नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अंकित चांभारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Two Indian Farmer या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत यावर्षी कोणकोणत्या रासायनिक खताच्या किमती वाढू शकतात ते आणि त्या कितपत वाढू शकतात. तर रासायनिक खताच्या किमती वाढण्यामागचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्या देशात जेवढ्या प्रमाणात रासायनिक खताचा उपयोग केला जातो त्याच्या तुलनेमध्ये खूप कमी रासायनिक खताचे उत्पादन आपल्या देशात होते आणि जास्तीत जास्त रासायनिक खत आपण हे बाहेरून आयात करतो आणि जो आयात करण्याचा दर आहे मित्रांनो तो दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. याचे कारण म्हणजे शेतकरी बांधव सुद्धा दरवर्षी रासायनिक खताचा उपयोग वाढवतच चाललेले आहे. तर मित्रांनो, आपल्या देशामध्ये सर्वात जास्त कोणत्या रासायनिक खताचा उपयोग होत असेल ते म्हणजे नायट्रोजनयुक्त खता म्हणजेच युरिया. युरिया या रासायनिक खताचा बाकीच्या रासायनिक खतापेक्षा सर्वात जास्त उपयोग केला जातो, ते म्हणजे पस्तीस ते चाळीस मिलियन टन एवढा, आणि त्यापैकी आपण फक्त पंचवीस मिलियन टन आपल्या देशामध्ये ते उत्पादन करतो आणि उरलेला दहा मिलियन टन आपण बाहेरच्या देशातून आयात करतो. युरिया या रासायनिक खताचा सर्वात जास्त उपयोग व्हायचे सर्वात मोठे कारण म्हणता येईल की युरियाचे दर बाकीच्या रासायनिक खतापेक्षा खूप कमी असते आणि तसेच शेतकऱ्यामध्ये खताचा उपयोग कसा करावा या माहितीचा अपुरेपणा सुद्धा म्हणता येईल. तसेच आपल्या देशामध्ये एन पी के युक्त डी ए पी खूप मोठ्या प्रमाणात आयात केली जाते आणि डी ए पी या खताचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. डी ए पी म्हणता येईल की दहा ते पंधरा मिलियन टन पूर्ण आपल्या देशामध्ये उपयोग होतो आणि त्यापैकी फक्त आपण पाच मिलियन टन आपल्या देशामध्ये उत्पादन करतो, म्हणजेच आठ ते दहा मिलियन टन आपण बाहेरून आयात करतो. तसेच फॉस्फेट ह्या सुद्धा रासायनिक खताचा आपल्या देशात खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. यामध्ये सहा मिलियन टन दरवर्षी शेतकरी बांधव फॉस्फेट या रासायनिक खताचा उपयोग करतात आणि फॉस्फेट हे रासायनिक खत आपल्या देशात उत्पादन अजिबात केलं जात नाही, म्हणजे शून्य केलं जाते, म्हणजे सहा मिलियन टन सुद्धा आपण पूर्णच्या पूर्ण बाहेरूनच आयात करतो. तर चला आपण बघूया यावर्षी कोणत्या रासायनिक खताचे दर वाढण्याची संभावना आहे. तर मित्रांनो, तुम्ही चार्टमध्ये बघू शकता दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीस मध्ये कोणकोणत्या रासायनिक खतांच्या किमतीमध्ये वाढ होण्याची संभावना आहे. ते दहा सव्वीस सव्वीस दोन हजार तेवीस मध्ये आपल्याला चौदाशे सत्तर रुपये बॅग पडायची, ते दोन हजार चोवीस मध्ये सतराशे रुपये बॅग मिळू शकते, म्हणजेच दोनशे तीस रुपयांनी किंमत वाढलेली आहे प्रति बॅग मागे. तसेच बारा चोवीस झिरो ही आपल्याला दोन हजार तेवीस मध्ये पंधराशे रुपये बॅग पडायची, ते आता आपल्याला सतराशे रुपये पडणार आहे, म्हणजेच दोनशे रुपयांनी ते पण वाढलेलं आहे. तसेच नऊ चोवीस चोवीस सोळाशे पन्नास रुपयाला बॅग मिळायची, ते एकोणीसशे रुपये होऊ शकते. तसेच वीस वीस झिरो तेरा बाराशे पन्नास रुपये बॅग यावर्षी चौदाशे पन्नास रुपये होऊ शकते. तसेच एकोणीस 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 पंधराशे पन्नास रुपये बॅग मिळायची, ते यावर्षी सतराशे रुपये होऊ शकते. तसेच पंधरा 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 चौदाशे पन्नास रुपयाची बॅग यावर्षी चौदाशे सत्तर रुपये होऊ शकते. तसेच युरिया सुद्धा तीनशे रुपये बॅग मिळायची, तीनशे ते अडीचशे रुपये, ते यावर्षी चारशे रुपये होऊ शकते, म्हणजे शंभर ते दीडशे रुपये ते पण वाढू शकते. तसेच सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला चारशे ते पाचशे रुपये बॅग मिळायचे ते यावर्षी आपल्याला डायरेक्ट सहाशे रुपये, म्हणजे ते पण सुद्धा शंभर रुपयाने त्या पण त्या सिंगल सुपर फॉस्फेट मध्ये सुद्धा वाढ होण्याची संभावना आहे ते. तसेच डीएपी ची बॅग सुद्धा शंभर ते दीडशे रुपयाने वाढू शकते. तर तुम्ही चार्टमध्ये बघू शकता मित्रांनो, प्रत्येक खताच्या बॅग मागे दोनशे ते अडीचशे रुपयांनी वाढ झालेली दिसून येत आहे. तर मित्रांनो, रासायनिक खतांचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारने सुद्धा आपल्याच देशामध्ये खताचे उत्पादन कशा प्रकारे वाढवता येणार वाढवता येणार याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तसेच सबसिडीमध्ये सुद्धा थोडीफार वाढ करायला पाहिजे आणि शेतकरी बांधवांना सुद्धा रासायनिक शेतीवरच पूर्णपणे अवलंबून न राहता जैविक शेतीकडे तसेच जैविक खतांकडे वळण्याची गरज आहे, कारण की काळाची गरज आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान.